नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आता श्रावण महिना चालू आहे आणि आपण उपासासाठी काही नाही काहीतरी करतो फराळासाठी. तर तसंच आपण आज उपासाचे गुलाबजाम करणार आहोत. तर ते गुलाबजाम आपण रताळ्यापासून बनवणार आहोत. इथं मी 4 रताळी घेतलेत आणि ते अशी शिजवून घेतलेत. जास्त मोठी मोठी नाहीत, छोटीच आहेत. हे बघा, ही 4 रताळी आहेत आणि इथं 0.75 कप मी दूध पावडर घेतले आणि 1 वाटी साखर. आता ह्याच्यापासून आपल्याला गुलाबजाम तयार करायचे आहेत. चला आपण रेसिपीला आता सुरुवात करू. आता ही बघा, ही रताळे आहेत ना, ही आपल्याला सोलून घ्यायची आहेत. ह्याच्यावरची साल अशी काढून घ्यायची. आता ही रताळे आपण अशी सोलून घेतलेत. आता आपल्याला ही एक किसणी घेतली मी, ह्याच्यावरती आपल्याला असे किसून घ्यायचे आहेत. आणि हे गुलाबजाम बनवताना जास्त म्हणजे अशी मोठे साईजची रताळी नाही घ्यायची, अशी छोटी छोटीच घ्यायची. म्हणजे कसं त्याच्यामध्ये असे धागे धागे असतात ना, ते नाही भेटत. हे बघा, असं हे किसणीने किसून घेतलं ना का हे असं बघा, हे दोरे निघतात ना, हे किसणीने आपल्या हातामध्ये येतात. हे काढून टाकायचेत आपल्याला. आता ही बघा, आपली रताळी सगळी किसून झालेत. हा जो काही कचरा निघतो तो मी टाकून देते. हे बघा, हे अशा प्रकारे मी किसून घेतलेत. हे बघा, कसं जसं आपण गुलाबजामचं पीठ करतो तर त्याच प्रकारे झालेत ना हे रताळी, म्हणून आपल्याला हे किसणीवरती किसून घ्यावं लागतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही पावडर घेतली ना, ती टाकून घ्यायची आहे थोडी थोडी, आणि हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गुलाबजामचा ह्या बघा, ह्या मी असा गोळा करून घेतला आहे. आणि हे मळता वेळी ना आपल्या हाताला चिकटतं किंवा ताटाला चिकटतं, तर थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हा गोळा तयार करून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा जरा पण वापर नाही करायचा, कारण कसे रताळे आपले पातळच असतात आणि त्याच्यात दूध पावडर टाकली का ते आणखी पातळ होतं, त्याच्यामुळं पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा. फक्त थोडं आपल्याला तूप घ्यायचं हाताला आणि ते घेऊन असं हा गोळा तयार करायचा आहे म्हणून. आता हा आपला गोळा बनवून तयार झाला आहे. आता आपण गुलाबजाम बनवायला सुरुवात करूया. हे अशा प्रकारे तुम्हाला कसं छोटे मोठे पाहिजे ते तुम्ही करू शकता. हे बघा, मी एवढा घेतला आहे आणि हे आता गुलाबजाम बनवायला सुरुवात करू. हे बघा, ह्याला कुठं क्रॅक जात नाही, काय नाही, एकदम गोल गरगरीत असा गुलाबजाम तयार होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी एवढ्या आकाराचा केला आहे. ह्याच्यापेक्षा तुम्हाला छोटा करायचा असला ना तरी पण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला सगळे गुलाबजाम बनवून घ्यायचे. चला आता मी गॅस पेटून घेते आणि आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर मी इथे 1 वाटी साखर घेतले, तर ह्याच वाटीने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. 2 वाटे एवढं पाणी टाकते.
आणि हा पाक तयार करून घ्यायचा आपल्याला आधी. हा काय आपल्याला 1-2 तारी पाक करायचा नाही, फक्त आपल्याला चिकटपणा आला ना की गॅस बंद करायचा. आता ह्याला उकळी येईपर्यंत मी 2 विलायची घेतल्यात अशा कुटून त्याच्यामध्ये टाकते. आता मी आहे ना हा गॅस इकडचं चालू ठेवते, हा पेटवते आणि हा पाक आपला आहे तर ह्या गॅसवरती ठेवायचा. इकडे कढई ठेवते गरम करत. आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे गुलाबजाम तळायसाठी. इकडे पाक करते. तर ही कढई गरम झाली पाहिजे, मग त्याच्यात तेल टाकून घेते. तोपर्यंत मी हे गोळे तयार करून घेते. तर हे बघा आपल्या पाकाला चांगली उकळी आलेली आहे आणि पाक आपला तयार झालेला आहे. हा बघा त्याला चिकटपणा आला आहे, इथपर्यंतच आपल्याला ठेवायचा आहे पाक. आता मी हा पाकाचा गॅस बंद करून घेते. आता इथे बघा हे सगळे बॉल बनवून घेतलेत. आता आपलं तेल पण गरम झालंय. आता आपण ह्याला तळून घेऊया. आता आपण ह्या तेलामध्ये हे सोडून घेऊया आणि तळून घेऊया. हे बघा आपले गुलाबजाम पहिली बॅच आपली तळून झाले. हे अशा प्रकारे आपल्याला हे तळून घ्यायचे. आता हे असेच आपल्याला गरम गरम पाकामध्ये टाकून घ्यायचे. तर असेच आपण हे सगळे गुलाबजाम तळून घेऊया. आता हे बघा आपले सगळे गुलाबजाम तळून झालेत. आता ह्याच्यात पाक मुरेपर्यंत आपण अर्धा तास वाट बघूया. तर इथे आपले उपासाचे गुलाबजाम एकदम रसरशीत बनवून तयार झालेले आहेत. हे रताळ्यापासून तयार केलेले आहेत. मी तुम्हाला एक मी कापून पण दाखवते कसे झालेत ते. हे बघा, असे तुम्ही पण घरी बनवा उपासासाठी. हे उपासासाठी खायला काहीच हरकत नाही, कारण आपण रताळ्यापासून बनवलेलं आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.